Namaskar Amravati.
Amravati शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक जागेचा प्रश्न अखेर अनेक वर्षानंतर निर्णायक वळणावर पोहोचला आहे. गेल्या 15 ते 20 वर्षापासून सुरू असलेला आंबेडकरी अनुयायांचा संघर्ष आता उच्च न्यायालयात ऑर्डरवर आला असून हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील स्मारकासाठी मनपाकडून अनेक प्रयत्न झाले, मात्र जागेचा प्रश्न न्यायालयात अडकल्याने वर्षानुवर्षे निर्णय होऊ शकला नाही. या काळात अनेक जिल्हाधिकारी, अनेक मनपा आयुक्त तसेच वेगवेगळ्या पक्षांची सरकारे आली, मात्र जागेचा प्रश्न न्यायालयात अडकल्याने वर्षानुवर्ष निर्णय होऊ शकला नाही. या काळात अनेक जिल्हाधिकारी, अनेक मनपा आयुक्त तसेच वेगवेगळ्या पक्षांची सरकारे आली आणि गेली, बैठका झाल्या, चर्चाही झाल्या, पण तोडगा मात्र निघाला नाही. काही आमदारांनी स्मारकासाठी सौंदर्यीकरण म्हणून निधी देण्याची तयारी दाखवली, मात्र आंबेडकरी अनुयायांनी स्पष्ट भूमिका घेतली. निधी नको, स्मारकासाठी कायमची आणि कायदेशीर जागा द्या. या मागणीसाठी आंदोलन सुद्धा करण्यात आले. काही अनुयायांवर गुन्हेही दाखल करण्यात आले होते. लाखो रुपये जमा सुद्धा केले. तत्कालीन आमदार आणि सध्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी जिल्हाधिकाऱ्यासोबत अनुयायांची बैठक सुद्धा घेतली होती. त्यानंतर आमदार सुलभा खोडके यांनी अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित केला होता. सोबतच आमदार रवी राणा यांनीही पटलावर हा मुद्दा उपस्थित केला होता. हे प्रकरण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तत्कालीन वित्तमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत पोहोचले होते. 13 जानेवारी रोजी उच्च न्यायालयात सुनावणी झाली, तर 23 जानेवारी रोजी पुढील सुनावणी पार पडली. आता अखेर हे प्रकरण उच्च न्यायालयात ऑर्डरवर आले आहेत. दरम्यान 24 जानेवारी रोजी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी प्रश्न उपस्थित केला असता पालकमंत्री बावनकुळे म्हणाले की प्रकरण न्यायालयात ऑर्डरवर आहे, त्यासाठी आम्ही बजेटची तरतूद करून ठेवली आहे. मी स्वतः इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक भव्य उभारण्याच्या तयारीत आहे. मात्र देशाचे संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाकरिता 15 ते 20 वर्षाचा संविधानिक लढा लढावा लागणे आणि तरीही अंतिम निर्णयास एवढा विलंब होणे हा निश्चितच चिंतनाचा विषय असल्याची भावना आता सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.
ऑर्डरवर ठेवला आहे, इरविन क्लोज झाली.
काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा वेगळ्या
नाही, इरविन चौकातला जे भूसंपादन करून त्या ठिकाणी जे 15 कोटी द्यायचे आहे, आम्ही तसे बजेटही करून ठेवलं आहे सामाजिक न्याय मंत्र्यांनी. त्यामध्ये आता मला असं वाटतं मार्ग निघेल. माननीय उच्च न्यायालयात ती केस आदेशाकरता आहे, जसा आदेश येईल त्यावर आम्ही आमचं बजेट केलेलं आहे. पण इरविन चौकाचं कमिटमेंट आम्ही पूर्ण करणार आहे. तिथे मी स्वतः इरविन चौकाच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन करून तिथे ते भव्य करण्याचं आम्ही त्या ठिकाणी आमची बांधिलकी आहे, आम्ही करणार.
आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्याच्यावर आता शासनानं तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे की म्हणून तोडगा निघू शकते. पण या दरम्यान आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या पुतळ्यासाठी, या परिसरासाठी आम्ही दिवस रात्र झटलो. पर्यायानं कोर्ट कचेऱ्या लागल्या, कोर्ट कचेऱ्यात गेलो आम्ही. हे सर्व करत असताना हा पुतळ्याचा प्रश्न निघाला पाहिजे हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे, आंबेडकरी जनतेची इच्छा आहे. आणि जे जे या ठिकाणी शासनात आहेत, प्रशासनात आहे, ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांना सुद्धा नम्र निवेदन आहे का तातडीनं आता उद्या प्रजासत्ताक दिवस आहे, या दिवसाच्या पूर्वसंध्येला आम्ही हे परत निवेदन करत आहोत आपणास का या पुतळ्याच्या संदर्भात तातडीनं निर्णय घ्या व उद्याचा खरा चांगल्या अर्थानं प्रजासत्ताक दिन बाबासाहेबांना अर्पण करावा, हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे आंबेडकरी जनतेची. जय भीम, जय भारत.
आहे. हे प्रकरणाचं न्याय आम्हाला जी 26 जानेवारी म्हणतो आहे आम्ही, प्रकरण आमचं पूर्ण ऐकून घेतलेलं आहे. प्रकरण जे आहे कलम 8, 10, 11 बद्दल चालू आहे. समोरचा माणूस गेलेला आहे किंवा कलम 8 व 10 ही चुकीची केलेली आहे आणि आमचे वकील, सरकारी वकील, कलेक्टर ऑफिसचे वकील, महानगरपालिकेचे वकील यांनी बाजू मांडलेली आहे. आम्हाला ह्या भारत देशातल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे आणि किल्लोर साहेबांनी ते पूर्ण ऐकून घेतलेलं आहे. तर आम्हाला विश्वास आहे की ही जी जागा आहे तर ह्या 1-2 दिवसात रिझल्ट आमच्या बाजूने लागणार आहे. म्हणून आपण सर्वांनी आंबेडकरवाद्यांनी ह्या तमाम जी न्यायव्यवस्था आहे सध्याची चालू याच्यावर विश्वास ठेवावा आणि जो परवाचा जो रिझल्ट येणार आहे, 26 जानेवारी आहे, उद्या आनंदाचा दिवस आहे, जगात सर्व आनंद होत आहे, आम्ही आनंद साजरा करतो आहे. 26च्या नंतर 27ला किंवा 28ला रिझल्ट येऊ शकतो आणि हा रिझल्ट सर्व आंबेडकरवाद्यांना आणि अमरावतीकरांना, तमाम अमरावतीकरांच्या फेवरेबल हा रिझल्ट राहील एवढी मी ती आशा करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.